ओम नमः पार्वती पते हर हर देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं.
शिवान सांगावं लागलाय र. वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुजायचं र. देवधर्माची आण आहे,
देवधर्माची आण आहे.
बेईमान कोणी व्हायचं नाही, आपलं इमान सोडायचं नाही. एक दिलानं नांदायचं र, धर्मासाठी झुजायचं र. देशासाठी जगायचं र. शिवानं सांगावं लागलाय र. वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुजायचं र. अरे वेळ आली तर मरायचं र, देशासाठी जगायचं र. वेळ पडली तर मरायचं. तोरणा घेऊन राजानं, तोरण बांधलं राज्याचं, आई भवानीच्या पुण्याईचं, स्वराज्य व्हावं फलदान र. देशासाठी जगायचं र, धर्मासाठी झुजायचं र.
देशासाठी जगायचं, धर्मासाठी जगायचं. शिवाला सांगावं लागलाय ग, शिवाला सांगावं लागलाय ग. वेळ पडली तर मरायचं, धर्मासाठी जगायचं. वेळ पडली तर मरायचं, देशासाठी जगायचं. देशासाठी जगायचं. शिवाला सांगावं लागलाय ग. वेळ पडली तर मरायचं, धर्मासाठी जगायचं. अरे वेळ पडली तर मरायचं, देशासाठी जगायचं. देवीनं उचला पावली र,
देवी नवसला.
रामाचं राज्य आलं ग. रामाची भक्ती केली र, रामाची भक्ती केली र. शिवाजी राजाचं राज्य आलं ग. आपल्याची भक्ती केली र. देशासाठी जगायचं, धर्मासाठी जगायचं. देशासाठी जगायचं. शिवाला सांगावं लागलाय ग. वेळ पडली तर मरायचं, धर्मासाठी जगायचं. वेळ पडली तर मरायचं, देशासाठी जगायचं. डम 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 डमरुवाला,
डम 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 डमरुवाला.
डम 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 डमरुवाला. पार्वतीपती कैलासवाला. शंकरा शरण आलो तुझा दर्शन दे मला. महादेवा शरण आलो तुझा दर्शन दे मला. तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्षमाळा, तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्षमाळा.
तुझ्या कपाळी भस्माचा टिळा, तुझ्या कपाळी भस्माचा टिळा.
हे घेऊ का मी? पाणी आलं गळ्याला, शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला. पळाला पळाला गोंधळ टाकून पळाला. शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. शिवरायांचे नाव घेता शाहिस्ता पळाला. पळाला पळाला पोट टाकून पळाला. शिवरायांचे नाव घेता शाहिस्ता पळाला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. धर्मवीरांचे नाव घेता औरंग्या पळाला.
धर्मवीरांचे नाव घेता औरंगा.
पळाला पळाला टोप्या टाकून पळाला. धर्मवीरांचे नाव घेता औरंग्या पळाला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. तानाजीचे नाव घेता उदयभान पळाला. पळाला पळाला तलवार टाकून पळाला. तानाजीचे नाव घेता उदयभान पळाला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. मुरारबाजीचे नाव घेता शेर खान पळाला. पळाला पळाला वेढा सोडून पळाला.
पळाला पळाला वेडा सोडून पळाला.
मुरारबाजीचे नाव घेता शेर खान पळाला. छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की.
आवाज दिल्लीच्या तख्त्यापर्यंत नेऊन पोहोचवला ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिव छत्रपती. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे स्वप्न ज्याने स्वतःच्या खांद्यावरती नेलंय या पेललंय असे आपले संभाजी छत्रपती. या दोन्ही महापुरुषांना मी सचिन काळे प्रथमतः अभिवादन करतो आणि माझ्या पोवाड्यास सुरुवात करतो.
राजा जय जिजाऊ. मी सचिन काळे, तुमच्या स्वराज्यातला एक मावळा. राजा निवडणुकीच्या निवडणुकीच्या काळात खूप बिझी होता. राजा राजकीय पक्षांच्या भरट्या लोकांसोबत बॅनरवर तुमचे फोटो बघितले, खूप वाईट वाटत होतं. राजा तुमच्या फोटोंचा वापर मात्र सर्व राजकीय पक्षाचे नेते करतात, परंतु एक सुद्धा तुमच्या विचारांचा वापर करत नाही. म्हणून म्हणतो राजा खरंच माफ करा आता. राजा जाणता राजा म्हणून आम्ही तुम्हाला डोक्यावरती घेतलं. राजा जाणता राजा म्हणून आम्ही तुम्हाला डोक्यावरती घेतलं, मात्र डोक्यात घ्यायलाच विसरून गेलो राजा. म्हणून म्हणतो राजा खरंच माफ करा आता. राजा तुमच्या स्वराज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण असून शंभर टक्के संरक्षण होतं, परंतु आमच्या स्वराज्यात परंतु आमच्या स्वराज्यात सगळंच पारदर्शक झालं. कोणी या महिलांची छेड करा, कमेंट करा, वाईट बोला, आम्ही काहीच करणार नाही. म्हणून म्हणतो राजा खरंच माफ करा आता. राजा पूर्व अत्याचार राजाच्या पाठ हातपाय तोडण्याचे दिवस गेले आता. आता नाक्या नाक्यावरच राजाचा पाटील उभा आहे. राजा सैनिकाच्या पत्नीबद्दल अपशब्द बोलणारा टाक्या त्याला उजड मातेने आम्ही अवघडपणे जमाई विचारू शकत नाही. म्हणून म्हणतो राजा खरंच माफ करा आता. राजा शिवाजी राजा जर घडवायचे असतील ना, राजा शिवाजी राजे जर घडवायचे असतील ना तर पहिल्यांदा जिजाऊ घडली पाहिजे. आम्ही मात्र आजच्या जिजाऊचा गर्भातच चुरवून खून करतो राजा. पण समजा आली जिजाऊ सावित्री जन्मला, अरे पण समजा आली जिजाऊ सावित्री जन्माला आणि आपल्या लेकीचं नाव आपण काही ठेवलं ना तरी तिला सामान, तिला आयटम, तिला चिंगी पुंगी आणि शिट्टी म्हणणार राजा. म्हणून म्हणतो राजा खरंच माफ करा आता. राजा संविधान शून्य दुनियेमध्ये आम्ही एवढे संवेदनाहीन झालो, आम्हाला आईसारखं दिसणारं शरीर बाईसारखं कधी वाटायला लागलं ना. म्हणून म्हणतो राजा खरंच माफ करा आता. <clears throat> महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालेली यसन, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आली या देशाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईन पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, मै लावूंगा शिवाजी को, आणि त्याला विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, आ नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिता जागता जरूर सैतान, खान बोलला छाती ठोकून, शिवाला टाकतो चिरून. वाटेत गणित त्याला चीट घेत खानाची सैन्य निघाली, गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली. कोण कोण रोखणार आहे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, पलीकडे इंग्रज आणि इकडे डच. जो तो हेच बोलू लागला, राजाची सैन्य मुठभर, खानला कसा तोपणार, काय लढवा वाहुनर, चिंतेत पंत सरदार. पण पण आई जिजाऊ काय म्हणाल्या, शिवबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु भल्यापणे पळून जाऊ या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीच त्यो छावा, आ, अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गणी मारला कसा टेकावा, डोक्यात गणी मी खावा, भेटीचा धडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राहायला प्रतापगडामध्ये, शिवाजी राहायला प्रतापगडामध्ये, त्याची नाही जाणीव समजीची.
त्याची नाही काही शक्ती, करील काय कल्पना युक्ती श्री हरी, काय कल्पना युक्ती. खानाच्या भेट महाराजांच्या भेटीसाठी खानाने एक शानदार शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला. बर का, जेव्हा मला नावाचा एक डोंबरी होता. अहो म्हणतात ना, होता जेव्हा म्हणून, होता जेव्हा म्हणून शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. आपल्या राजाला खान पाहून म्हणतो कसा, हा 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 हो हो शिवाजी हो, अमरे गेले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नगारा भरी, जिरा जिरा जी, जिरा जिरा जी. पण आपला राजा काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता. राजा थोर बाती त्याची न्यारी, राजा थोर बाती त्याची न्यारी, चालाची त्याची सावध बारी, जिरा जिरा जी, जिरा जिरा जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कटऱ्यात वार त्याने केला, कटऱ्यात वार त्याने केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वार तो गेला आणि म्हटला इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिचो छप केला, पोटामध्ये बिचो छप केला, वाघनखाच मारा केला, वाघनखाच मारा केला, धरा धरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला, दड गेला खानाचा कोसळ बाहेर आला की, बाहेर आला की, बाहेर आला की. प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले पाप सांडले, पावन केला कृष्णाचा घाट, पावन केला कृष्णाचा घाट.
पावन केला कृष्ण.
मराठी शाहीचा मांडला थाट रे, मराठी शाहीचा मांडला थाट रे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, बांगशी माता की, पशुपतेश्वर भगवान की, महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरिजी महाराज की.
हर हर.
महादेव.